तर हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? तुम्ही बघू शकता, इथं आम्ही शेतामध्ये झोपण्यासाठी आलेलो आहे, झोपायचं आहे. खूपच चिखल आहे, तुम्ही बघू शकता. इकडे बघितलं खूपच अंधार आहे, इकडे पण अंधार आहे, बघू शकता. मित्रांनो, जर तुम्ही चांगला रिस्पॉन्स जर दिला, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जर केलं तर तुम्हाला असे चांगले हॉरर चॅलेंजेस पण तुम्हाला मी करून दाखवतो. सपोर्ट करा. भेटूया आखाड्यावरती गेल्यावर.
If you're patient and soon, it can all be worth it. All the searching, pain is never really permanent, but damn, it hurts, man. I could feel all of the turbulence, and it's concerning. I've been searching for a purpose, I hope it's worth it. This society is really trying me. Ain't no hide and seek, I hide.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता,
My space, I need my privacy, I need some Too loud, you don't speak quietly.
आवाज येत आहे
Opinions violently thrown across every surface. It makes me nervous. Is the world honestly burning? That's all I'm learning. Hope that we can make a turn and
एक मिनिट खाली. मित्रांनो, इथे काहीच हालचाल झालेली नाही. मी दगड मारलं, बट काहीच झालेलं नाही इथे. आता टाईम झालेला आहे मित्रांनो, 3 वाजत आलेले आहेत जवळजवळ. दिसत पण नाही आहे मित्रांनो. थांबा, आपण बघूयात त्याला अजून. मित्रांनो, तुम्ही हा उंदीर बघू शकता, हा बघू शकता, पलीकडल्या साईडला गेलेला आहे.
मित्रांनो, आवाज बंद झालेला आहे. आता ते जनावर होतं, काय होतं ते आता माहीत नाही आहे, पण त्यांना आता ओरडत होतं, ते बंद केलं त्याने ओरडायचं. मित्रांनो, आता मी वापस आता रिटर्न गावाकडे निघालेलो आहे. आता वाजलेले आहेत किती? 4, 3:45 वाजलेले आहेत आणि दूध घेऊन जात आहे मी आता. चला बघूयात, भेटूयात गावामध्ये डायरेक्ट. मित्रांनो, आता आपण झेंड्यापाशी पोहोचलो आहोत. बघू शकता, इकडे गोंडगावकडे जातो रस्ता व इकडे आपल्या गुंजाकडे. झेंड्यापर्यंत आलो आहोत. मित्रांनो, हा पूल तर तुम्हाला माहीतच असेल, कमरा इतकं पाणी होतं इथे. एक दोन गाड्या पण बंद पडल्या होत्या ज्या दिवशी गावाला वेढा घेतला होता पाण्याने. मला भास झाला की पाणी आलं असेल, पण आलं नाही आहे. पाण्याचा आवाज येत आहे मोठ्या गंगामधला. आणि मित्रांनो, पाणी येत आहे, वेढा पडत आहे. तुम्ही इकडे बघू शकता, ऊस होता इकडे, तुम्हाला दाखवतो साईडला बघा. ह्या ऊसामधून, अरे मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, इथे पाणी आलेलं आहे. हे इथे पाणी आलेलं आहे. इकडून एक आलं आणि इकडून आलं, म्हणजे आता हे पॅक होणार आहे रस्ता. अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. तरी चांगली, तरी पण सकाळी सकाळी, आता सकाळ होत आहे दिवस, म्हणून तरी काय नाही, पण पाणी वाढत आहे मित्रांनो, वेढा पडतो परत. या कापूस तुम्हाला माहीतच असेल, या कापसामध्ये परत पाणी पूर्ण हे होत आहे, इन्क्रीज होत आहे. बापरे.
तर मित्रांनो, तुम्हाला सकाळी दाखवतो पाण्याचा व्ह्यू. आता चार्जिंग करून कमी आहे. बापरे बाप. चला बाय मित्रांनो, सबस्क्राईब करा. जंगल पण आहे गुंजा या गावाच्या एंडिंगला. बघू शकता जंगल किती 80% जंगल पाण्यानेच भरलेलं आहे, 20% राहिलेलं आहे. बट आता पाणी वाढलं, कमी होईल.
वाढायले.
तर पाणी अजून इन्क्रीज होत आहे, बघू शकता तुम्ही. इथपर्यंत आलं, आता 20%च राहिलेलं आहे फक्त भरायचं. 80% भरलेलं आहे पाण्यानेच. आणि प्रवाह इतक्या वेगाने ते वाहत आहे. गावाला अशी भीती निर्माण होत आहे. कारण मी रात्री तुम्हाला, तुम्ही मागील पार्टमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी 4 वाजता आलो होतो, तर त्या पुलावरती पाणी आलं होतं. तर आता रोडवरती आलेलं आहे म्हणे. बघू शकता ते सागर आणि रोहन थांबलेले आहेत. भाव आपला समोर चलत आहे. बघू शकता इथे आता शुभम गायकवाड आलेला आहे, भोपे पण, काय म्हणतात आपला?
आबा भोपे.
आबा भोपे पण आलेला आहे.
तर मित्रांनो, भावाला सपोर्ट करा, खूप खूप प्रेम द्या, सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला.
रिस्पॉन्स चांगला देत आहे ऑडियन्स.
हो.
Good good.
Good good, चांगलं. अजून असंच प्रेम द्या भावाला, बरोबर.
हो. आपल्या घरावरून मी दाखवत आहे तुम्हाला. पाणी खूपच जवळ आलेलं आहे, वाढत वाढत इन्क्रीजच होत आहे. जात आहे नाशिकला कामासाठी ना. हॅशटॅग भावा सगळं सोबत, भावा पण जात आहे सोबत. आता आम्ही जात आहोत फवारायला. चला आता भेटूयात शेतामध्ये. आता आम्ही पोहोचलो आहोत शेतामध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे फवारायचं आहे, तणनाशक मारायचं आहे. खूप दूर चालत आलेलो आहोत आम्ही, पण काय वाटत नाही, कारण की आपण कमांडो आहोत. फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता, पायाला ते चिखल लागलेला आहे. आपण राऊंड अप फवारत आहोत. बघू शकता इकडे अजून खूप सारं राहिले रान.
बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. मध्ये तरी पण आपण फवारत आहोत. मजा पण येत आहे हार्डवर्क करण्यासाठी. तर तिकडे बघू शकता, तो पाणी घेऊन बस थांबलेला आहे तिकडे व आपण इथे हार्डवर्क करत आहोत चिखलामध्ये. It's okay, not a problem. ते ढेर तर झालेलं आहे. दुसरं पण दुसऱ्या शेतामध्ये आले होतो आम्ही आता. चिखलाने खूप हाल केले मित्रांनो, खूपच. बघू शकता पाय. आहोत इकडे ते पिंढऱ्यापर्यंत आलेलं आहे पाणी, पाहू शकता. बघू शकता आपण, गाडी बंद पडली की बंदच पडते, पुन्हा चालू होतच नाही. मित्रांनो, तुम्ही रात्री पाहिलं असेल, पाण्याच्यावरती काहीच नव्हतं, पण आता खूप पाणी आलेलं आहे. पाहू शकता इथे. पाहू शकता इकडे बरोबर लेवल झालेली आहे पुलाची. हो, अजून इन्क्रीज होत आहे पाणी. हे बघू शकता. तर मित्रांनो, त्यांना म्हटलं आम्ही की जाती गाडी फक्त बंद पडू देऊ नका, तर ते म्हणतात की नाही ना, आमची गाडी नवी आहे, जमत नाही. तर त्यांना त्यांच्या हालवरती सोडलेलं आहे. आपण निघालेलो. बघू शकता इकडे कसा व्ह्यू आहे. आता समोरून एक धार पडलेली आहे मित्रांनो, समोरून एक बघू शकता जे.